नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मित्रांनो, कुठे व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला मित्रांनो, जाणून घेऊया महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव. आज सात दहा दोन हजार चोवीस या रोजी कोल्हापूर या कांदा मार्केटमध्ये पाच हजार नऊशे चौसष्ट क्विंटलची आवक झाली. त्यामध्ये कमीत कमी पंधराशे ते चार हजार पाचशे जास्तीत जास्त दर मिळाला. अकोला येथे चारशे दहा क्विंटलची आवक झाली. येथे पंधराशे रुपये कमीत कमी ते तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जळगाव येथे पाचशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी एक हजार ते जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये दर मिळाला. छत्रपती संभाजीनगर येथे पाचशे चाळीस क्विंटलची आवक झाली. येथे तीनशे रुपये कमीत कमी ते तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे सतरा हजार आठशे चौतीस क्विंटलची आवक झाली. येथे अडीच हजार रुपये कमीत कमी ते चार हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सातारा येथे बहात्तर क्विंटलची आवक झाली. येथे तीन हजार रुपये कमीत कमी ते चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सोलापूर येथे लाल कांद्याची बत्तीस हजार नऊशे पंचवीस क्विंटलची आवक झाली. येथे पाचशे रुपये कमीत कमी ते पाच हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. जळगाव येथे एकशे सदुसष्ट क्विंटलची आवक झाली. येथे अठराशे पन्नास रुपये कमीत कमी ते चार हजार तीनशे सत्तावीस रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. नागपूर येथे चोवीसशे क्विंटलची लाल कांद्याची आवक झाली. येथे दोन हजार रुपये कमीत कमी ते चार हजार रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. संगमनेर येथे चार हजार तीनशे सहा क्विंटलची आवक झाली.
येथे एक हजार रुपये कमीत कमी ते चार हजार पाचशे रुपये असा दर मिळाला. अमरावती येथे चारशे एकोणसत्तर क्विंटलची आवक झाली. येथे पंधराशे रुपये कमीत कमी ते तीन हजार आठशे रुपये जास्तीत दर आठशे रुपये असा दर राहिला. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला, व्हिडिओमधून निरोप घेण्यापूर्वी जय हिंद, जय भारत.